आज केशवनगरमध्ये आम्ही जो प्रचार करत आहोत ते केशवनगर हे नावच, केशवनगरच्या नावावरून या अजित काकांचं खरंच खूप म्हणजे त्यांनी स्वतःची जागा पाण्याच्या टाकी बांधण्यासाठी आम्हाला इथं उपलब्ध करून दिली, ज्यांच्यामुळे ह्या गाव केशवनगरला ओळख आहे. असे अजित दादांची आज खरंच खूप आठवण येते आम्हाला. ज्या काही केशवनगरमध्ये समस्या आहे, आता आम्ही प्रचार करत असताना खरंच ट्रॅफिक म्हणजे बराच वेळ ट्रॅफिक सोडवण्यातच जातो लोकांचं, इकडं तिकडं जाण्यातच. ती मी समस्या आणि पाण्याची समस्या सर्वात पहिली पूर्ण करेल अशी ग्वाही देते सर्वांना.
आपण या ठिकाणी पाहू शकतो, अ, प्रभाग अ, क्रमांक पंधरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज- आज केशवनगरमध्ये प्रचार चालू आहे. केशवनगरमध्येही अ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या या प्रचाराला अ, प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि आपल्यासोबत अ, उमेदवार पण आहेत. ताई, आपण खरं तर उमेदवार आहात आणि केशवनगरच्याच आहात. काय केशवनगरमध्ये आज फिरताना काय जाणवलं?
सर्वांना नमस्कार. आज केशवनगरमध्ये आम्ही जो प्रचार करत आहोत ते केशवनगर हे नावच, केशवनगरच्या नावावरून या अजित काकांचं खरंच खूप म्हणजे त्यांना जे आम्हाला इथं सुरुवातीपासून आम्ही जेव्हा केशवनगरमध्ये राहायला आलो, आम्ही पायी चालत भुईवस्तीतून पाणी घेऊन जायचो, पण त्यांच्या माध्यमातून आम्हाला पाण्याची त्यांनी स्वतःची जागा पाण्याच्या टाकी बांधण्यासाठी आम्हाला इथं उपलब्ध करून दिली. आता सरकारी जसे लोकवस्ती वाढतीये किंवा जनसमुदाय वाढतोय तसं तसं लोकांच्या सुविधा हे सुरू झाल्यात, पण सर्वात पहिलं काम आणि ज्यांच्यामुळं ह्या गाव केशवनगरला ओळख आहे असे अजितदादांची आज खरंच खूप आठवण येते आम्हाला. सकाळी आम्ही जसं म्हणजे कालपासून चाललो होतं की प्रचार केशवनगरमध्ये सुरू करायचा आहे, कारण हे गेली जसं इलेक्शनचं वारं सुरू आहे तेव्हापासून काकांनी जे आमच्या घरात येऊन किंवा ह्यांना बारीक सारीक ज्या राजकारणातल्या गोष्टी आता आम्ही अनुभवतोय, मला ह्या गोष्टींचं खरंच खूप म्हणजे माहिती नव्हतं की स्वतः पाण्यात पडल्याशिवाय पोहायला येत नाही म्हणतात ते, पण पोहाय पाण्यात पोहत असताना हातपाय कसे मारावे हे त्यांनी आम्हाला खरंच म्हणजे ह्यांना जरी ते सांगत असले तरी ते चार शब्द माझ्याही कानावर पडले आणि त्यांचा मला खरंच खूप आता या परिस्थितीमध्ये साथ पण भेटली आणि मी त्याच्यावर चालण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करते. आणि ज्या काही केशवनगरमध्ये समस्या आहे, आता आम्ही प्रचार करत असताना खरंच ट्रॅफिक म्हणजे बराच वेळ ट्रॅफिक सोडवण्यातच जातो लोकांचं, इकडं तिकडं जाण्यातच. ती मी समस्या आणि पाण्याची समस्या सर्वात पहिली पूर्ण करेल अशी ग्वाही देते सर्वांना.
धन्यवाद ताई.